हाय सगळ्यांना. शांत बस की ग, प्लीज की शांत बस.
जरा व्हिडिओ करते मग तू नाच हा.
मी आलोय आता सध्या माहेरी, माझ्या बहिणीचं लग्न ठरलंय, त्यामुळं मग व्हिडिओ करता आला नाही. जिचं लग्न ठरलंय ती इथं बसल्या आणि ही आमची भूमी बघा. हाय हाय कर, हाय कर. सकाळी दुरडी, दुपारी सकाळी दुरडी केली, बनवली आणि दुपारी दुरडी घेऊन आलो. भिजत भिजत आलो. साडी नेसलेलो, मेकअप केलता, पूर्ण फ्रेश झालतो, छान दिसत होतो आणि भिजत आल्यानंतर सगळं बदललं. मग सगळं झाले आता आणि जाणार आहे. थोडी तिची शॉपिंग राहिल्या करायची, ती शॉपिंग करायला जाणार आहे. तेव्हा जमलं व्हिडिओ करायला, जमणार नाही तरी पण करीन व्हिडिओ. तर बघा, आवडला काय? बाय.